रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं तुम्ही मागील व्हिडिओला माझ्या भरभरून प्रेम दिलं तसं या पण व्हिडिओला प्रेम देसाल अशी आशा करूनच हा मी व्लॉग शूट करत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या विहिरीला दीडशे फूट खोल घातला आहे. अजून या विहिरीला चारशे ते पाचशे फूट खोल घालायचं आहे. ही नांदेड जिल्ह्यातील सर्वाधिक मोठी विहीर गुरुद्वाड्याने खणलेली आहे. तर त्या विहिरीची तुम्ही साईज पाहू शकता मित्रांनो, खूपच मोठी विहीर आहे. तुम्हाला व्हिडिओमधून तेवढं दिसणार नाही, कारण की हे व्हिडिओ कसं आहे झूम करून दाखवते, तुम्हाला छोटी साईज वाटत असेल, परंतु ही विहीर खूप मोठी आहे. तर मित्रांनो, या विहिरीमध्ये हायवा जाण्यासाठी यांनी इथून रस्ता पण तयार केला आहे. तर या रस्त्याच्या माध्यमातून हायवा या विहिरीमध्ये येतात आणि या जे सी बीने माल काढून ज्या हायवा घेऊन जातात. तर पाहू शकता किती भली मोठी विहीर खणली आहे. तर मित्रांनो, एवढी विहीर मोठी विहीर गुरुद्वाड्याचं खणण्याचं कारण म्हणजे नी गुरुद्वाड्याची चारशे ते पाचशे एकर जमीन भिजवण्यासाठी ही त्यांनी एवढी मोठी विहीर खणली आहे. तर या विहिरीला खणण्यासाठी मित्रांनो अडीच ते तीन करोड रुपये खर्चा पण आलेला आहे यांना. तर खूप खर्चा करून हे विहीर बांधत आहेत. पूर्णतः खर्चा या विहिरीचा चारशे ते पाचशे करोड रुपये येणार आहे असं गुरुद्वाड्याचं म्हणणं आहे. तर तुम्हाला मित्रांनो ही नांदेड जिल्ह्यातली विहीर कशी वाटत आहे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तर आशा करतो की तुम्हाला जसे माझे अदरचे अदर व्हिडिओ आवडत असतील तसे हा पण व्हिडिओ आवडेल अशा आशा करूनच हा मी व्लॉग शूट केला आहे. तर भेटू तसा. तर पाहू शकता मित्रांनो, या कड्या खालून येण्यासाठी यांनी खूप मोठा रस्ता तयार केला आहे. ते तर आशा करतो की तुम्हाला हा माझा व्लॉग नक्की आवडला असेल. तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये मित्रांनो, तोपर्यंत बाय.